प्रकरणात काय काय गुन्हे निष्पन्न झाले आहेत, काय नागरिकांना काय आवाहन कराल?
अ, माझ्याकडे तपासावर असलेला जेल रोड पोलीस ठाणे गुन्हा क्रमांक पाचशे पंधरा ओब्लिक पंचवीस, भादवी कलम चारशे वीस, चारशे सतरा, चारशे सहा तसेच महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा उच्चाटन समूह उच्चाटन अधिनियम याप्रमाणे दाखल गुन्ह्यामध्ये आपण अ, सोन्याचा हंडा काढून देतो किंवा गुप्तधन काढून देतो अ, असं म्हणून फसवणूक करणारा जो इसम आहे मोहम्मद कादिर शेर शेख उर्फ साहेब उर्फ महाराज, याला आपण अटक केल्यानंतर अ, ह्याला कोणी कोणी मदत केली किंवा यांनी कसं त्यांनी काम केलं आहे ह्याच्याकडे आपण अ, जे इंट्रोगेशन केलं ते इंट्रोगेशनमध्ये असं निष्पन्न झालं की अ, सोलापूर अ, शहरामध्ये राहणारे आयुब साहेबला रजभरे, त्याच्यानंतर सचिन रंगनाथ गायकवाड, त्याच्यानंतर सादिक हुसेन फुलारी उर्फ सादिक बाबा आणि अ, दाऊद खान पठाण या लोकांनी एक पद्धतशीरपणे कॉन्स्पिरसी करून कट रचून ह्या बाबाला अ, अ, यापूर्वीच्या गुन्ह्यामध्ये जिथं अटक होता मंगळवार जेलला तिथून सोडून आणून आयुब राजभरे याच्या घरी ठेवलं आणि त्या ठिकाणी अ, लोकांना फसवण्याचा अ, धंदा चालू केला. त्यामध्ये आपल्याकडचे जे फिर्यादी आहेत या स- गुन्ह्यामध्ये सध्या त्या फिर्यादीची टोटल एक करोड सत्याऐंशी लाखाची त्यांनी फसवणूक केली. हा कालावधी सहा महिन्याचा आहे आणि टप्प्याटप्प्यामध्ये त्याच्याकडून त्यांनी रक्कम घेतलेली आहे की पूजा फेल झाली, अजून पूजा करायला लागेल, अजून हे करायला लागेल, असे म्हणून त्यांनी पैसे घेतले. आणि हे जे पैसे आहे, हे आलेली रक्कम असेल, ही रक्कम ह्या इतर जे अ, चार आरोपी आहेत ज्यांना आपण कॉन्स्पिरसीमध्ये आम्ही अटक केलेलं आहे त्यांनी ती रक्कम घेतल्याचं आणि त्या रक्कमेचा विल्हेवाट लावल्याचं आपल्याला तपासात निष्पन्न झालं. त्यामुळे त्यांना देखील आपण अ, या गुन्ह्यात अटक केलेली आहे आणि कलम एकशे वीस ब फौजदारी पात्र कट अ, हे कलम ॲड करून आपण त्यांना कोर्टात हजर केलं होतं. त्यांना योग्य ती पी सी मिळाली. पी सी मिळाल्यानंतर आता ते एम सी आर झालेले आहे. त्याच्यामध्ये एक जो मुख्य आरोपी आहे तो अजून देखील आपल्याकडे अ, पोलीस कस्टडीमध्ये आहे आणि त्याच्याकडं तपास चालू आहे. मी अ, माननीय सोला पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या वतीने सर्व जनतेस असं आवाहन करतो की असं तुम्हाला अ, कुठले आमिष दाखवून म्हणजे पैसे डबल करून देतो, गुप्तधन काढून देतो किंवा सोन्याचे भांडे काढून देतो किंवा जे काय असेल असं कोणी जर काही तुम्हाला आमिष दाखवत असेल आणि तसं काही कृत्य करत असेल तर तात्काळ माहिती तुम्ही नजीकच्या पोलीस स्टेशनला द्या किंवा अ, गुन्हे शाखा सोलापूर शहर या ठिकाणी येऊन तुम्ही तात्काळ माहिती द्या. त्याच्यावर उचित कारवाई आपण कायदेशीर कारवाई नक्कीच करून अ, हे फसवण्याचं जे त्यांचं जे कृत्य आहे त्याला समूळ उच् उच्चाटन करू.
या आरोपीने सर शहरातील आणखी काही लोकांना फसवलं आहे का? आपल्याकडे तक्रारदार आले आहेत का?
अ, आपल्या तपासामध्ये असं निष्पन्न झालं आहे की अजून अ, काही लोकांना यांनी फसवलेलं आहे. ते लोक येऊन आमच्याकडे तक्रार केलेल्या आहेत आणि त्या संदर्भात अ, आपण अ, उद्या किंवा परवापर्यंत अ, गुन्हे दाखल करण्याची कारवाई करू.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.